गडचिरोली जिल्ह्यातील महाराष्ट्राच्या टोकावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज साडेबारा वाजता दाखल होणार आहेत. अ, सिरोंचा तालुक्यातील राजन्नापल्ली जवळ अ, एक मोठा खाजगी मेडिकल कॉलेजचे भूमिपूजन, अभियांत्रिक महाविद्यालयाचे भूमिपूजन आणि डेंटल हॉस्पिटल तीनशे खाटांचे रुग्णालयाचे भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. आणि अ, तयारी जवळपास पूर्ण झालेली आहे. कशा प्रकारे तयारी झालेली आहे आपण दृश्यामध्ये बघू शकतो. आणि गडचिरोली जिल्हा हा नक्षल व नक्षलग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो. या कारणाने मोठ्या प्रमाणात अ, पोलीस जे आहेत ते तैनात करण्यात आलेले आहे. सिव्हिलियन्स ड्रेसमध्ये हे पोलीस जे आहे ते कर्मचारी तैनात आहेत आणि मोठी तयारी इथे सुरू आहे. आणि साडेबारा ते एक वाजेपर्यंत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आणि ब- सिरोंचापासून छत्तीसगडला जाणारा जो राष्ट्रीय महामार्ग आहे या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे. याच ठिकाणी ब- वैद्यकीय महाविद्यालय, ता अभियांत्रिक महाविद्यालय आणि रुग्णालयाचे काम सुरू होणार आहे. अ, सूर्यवंशी राणा यांच्या ट्रस्टच्या माध्यमाने हा कार्यक्रम होणार असून अ, ज तेलंगणा, छत्तीसगड आणि महाराष्ट्र या तीन राज्याला या मेडिकल कॉलेजच्या किंवा अ, अभियांत्रिक कॉलेजचा फायदा जे आहे ते होणार आहे. आणि जवळपास तयारी पूर्ण झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त जे आहे ते तयार करण्यात आलेला आहे. आणि अ, साडेबारा वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गडचिरोली जिल्ह्यातील शेवटच्या टोकावर जे आहे ते दाखल होणार आहेत. आणि सध्या कार्यक्रम तयारीचा आढावा कॅमेरामॅन सोहेल पठाणसोबत मी M D Irfan, T V nine, Gadchiroli.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.